नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सकाळचा माझा टिफिन वगैरे बनवून झालेला आहे. सगळे आदिती आणि तिचे पप्पा गेलेत, आदिती स्कूलला आणि तिचे पप्पा ऑफिसला गेले. त्यांच्यासाठी मी चपाती आणि कोबीची भाजी बनवली होती सकाळी. आणि आता जेवणासाठी मी किचनमध्ये आलेली आहे. तर मला जेवण बनवायचं आहे. नाश्ता वगैरे झाला माझा आणि देवपूजा नाश्ता हे सगळं झालं. आणि म्हटलं आता चला किचनमध्ये पटकन स्वयंपाक बनवून घेऊ आणि नंतर मग मला आदितीला पण घ्यायला जायचं आहे. तर आज दुपारच्या जेवणामध्ये असणार आहे वरण भात, अख्खा मसूरची भाजी आणि चपाती आणि फुलके असं असणार आहे. तर मी भाजी पटकन तुमच्याबरोबर शेअर करते. मी जशी बनवते तशी तुमच्याबरोबर पटकन शेअर करते, मी तुम्हाला दाखवते. चला मग बघूया. तर इथे एक मोठा चमचा मी तेल टाकलं आहे. तेल गरम झाले, मी कढई गरम व्हायला ठेवली होती. त्याच्यामध्ये टाकणार आहे मी एक चमचा आपलं मोहरी आणि एक चमचा जिरा टाकणार. जिरा छान तडतडलं की त्याच्यात एक तुकडा दालचिनीचा टाकणार. आणि नंतर मग मी एक कांदा घेतला आहे छोटासा, कारण मी थोडंच बनवणार आहे ना, तो कांदा टाकणार आणि छान मिक्स करून घ्यायचं कांदा टाकल्यावर. कांदा परतला की त्याच्यामध्ये टाकायची आपली हे अद्रक लसूण मी ठेचून घेतले आपल्या खलबत्त्यामध्ये, तर ते टाकायचं. आणि छान अद्रक लसूण त्याच्यामध्ये परतून घ्यायचं व्यवस्थित, बघा असं मिक्स करून घ्यायचं. आणि इकडे ना मी कुकरला डब्यामध्ये मसूर लावलाय. सकाळी मी भिजत घातला होता, 2-3 तास भिजला. तर एका डब्यात मसूर आणि एका डब्यात मी डाळ लावली. तर आणि त्याला 4 शिट्ट्या दिल्या. आणि मसूरच्या डब्यात मी एक टोमॅटो पण टाकला शिजायला. मी मसूरमध्येच टोमॅटो टाकत असते शिजायला. तर मी तुम्हाला दाखवते मी कसं केलंय ते. आणि हे बघा, इथं वरती मी डाळ लावली होती आणि खाली मी मसूर लावला होता डब्यात आणि एक टोमॅटो टाकलं होतं अख्खं असं त्याच्यामध्ये शिजायला. तर ते छान शिजतं त्याच्यामध्ये. आणि मग नंतर ते आपण या कांदा आणि अद्रक लसूण जे टाकले ना याच्यामध्ये टाकायचं असं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याची एकदम छान प्युरीच होते. खूप छान आयडिया ही, तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
हे बघा, छान मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स झालं का, हे चांगलं मिक्स झालं की याच्यात थोडीशी आपली जी कोथिंबीर आहे ना कट करून घेतलेली, ती कोथिंबीर पण अशी तेलात टाकायची थोडीशी, त्याचा छान अरोमा सुगंध त्याच्यामध्ये उतरतो. आणि मसाल्यामध्ये आपलं हे टाकायचं, घरगुती जो तुमचा मसाला आहे तो मसाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाका. मी टाकते, मला लागतं तेवढं टाकते, थोडासा अर्धा चमचा टाकते मी, कारण थोडंच बनवायची भाजी मुलांपुरती माझ्यापुरती. आणि अर्धा चमचा छोटा चमचा लाल तिखट टाकते आणि अर्धा चमचा हळद टाकायची आणि मसाला छान मिक्स करून घ्यायचा त्याच्यामध्ये. आणि इकडे मी कसुरी मेथी थोडीशी गरम करून घेतली होती. हे बघा, कसुरी मेथी अगोदर थोडीशी टाकली, मी दाखवली नाही तुम्हाला. आणि ही आता राहिलेली पण ना ह्या मसाल्यामध्ये अशी क्रश करून अशी हातावर टाकायची छान. कसुरी मेथीने खूप छान टेस्ट येते भाजीला. एकदम मसाला असा छान असा परतून घ्यायचा. बघा असा आपल्या चमच्याने तो असा मॅश केल्यासारखा करायचा छान. आणि मसाला छान परतला की त्याच्यामध्ये आपला हा शिजलेला मसूर टाकायचा. मसूर ना रात्रभर शिजायची, रात्रभर भिजत ठेवायची काहीच गरज नाही. सकाळी तुम्ही जेव्हा उठता ना तेव्हा टाकला ना तरी तो भिजतो. मी सकाळी किती 7-7:30ला टाकला होता भिजायला आणि तो भिजला पण आणि 4 शिट्ट्यात शिजला हे बघा. आणि नंतर मग ह्याच्यात टाकून द्यायचा छान. आणि मग मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा. आणि मग पाणी टाकायचं थोडंसं, जास्त नाही टाकायचं. ते मसूरचं जे शिजलेलं पाणी असतं ना तेच टाकायचं, जास्त पातळ नाही करायची. हे बघा असं पाणी टाकायचं छान. बस आम्हाला एवढीच खूप होईल, कारण सकाळची कोबीची भाजी पण डब्याला केली होती ना, तर ती पण आहे शिल्लक थोडीशी, मग मी ती खाणार. अनिकेत नाही खात कोबी, म्हणून त्याच्यासाठी मसूर बनायला लागतं. आणि याच्यात <clears throat> चवीपुरतं मीठ टाकायचं आपलं. हे बघा असं छान मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आणि 1-2 मिनिट ना कमी गॅसवर त्याला शिजू द्यायचं आणि मग मी तुम्हाला दाखवते.
आणि हे बघा, आपला मसूरला छान 2 मिनिटानंतर छान उकळी आली आहे बघा, मस्त असं उकळलं ते आता. आणि आपला अख्खा मसूर तयार आहे. हे बघा छान. आता गॅस बंद करायचा. हे बघा, गॅस बंद केलाय मी. आणि याच्यात टाकायची खूप सारी कोथिंबीर मस्त. हे बघा, आणि इकडे लावलाय मी आपला साधा राईस, कुकरमध्ये लावलाय मोकळाच असा, कारण डबे मी दोन्ही पण ह्याला वापरले ना, तर मग राईस मी ह्याच्यातच लावते मग मोकळा असा. आणि आता मी पटकन चपाती बनवून घेते. आणि फायनली माझं दुपारचं जेवण सगळं बनवून झालंय. हे बघा, इथे चपाती पण बनवून घेतल्यात आता, आणि इकडे भाजी आणि आपलं कुकर भात वगैरे बनवून झालंय. आणि बघा किती घाम आलाय आता, खूप गरम व्हायला लागलंय किचनमध्ये, तर आता खूप घाम येतो. आता चला मी पुढं जाते जरा, थोडीशी हॉलमध्ये बसते जरा थोड्या वेळ. आणि आत्ता झाले तर 12:20 झालेत. आणि आता 10 मिनटं मी बसते थोडं हवेला, आणि नंतर मग जाते आधी तिला घेऊन येते. आल्यानंतर मग आम्ही छान जेवण करू आणि मग नंतर बघते जसं होईल तसं तुमच्यासोबत मी बोलते. चला मग. तर मंडळी आता संध्याकाळचे 6 वाजतायत आणि मी इथं आदितीला दूध वगैरे दिलंय आणि तिचं चाललंय आता ड्रॉइंगला कलरिंग करते ती, ड्रॉइंग कंप्लीट करते. आणि खूप छान काढली ड्रॉइंग, मस्त काढली आणि कलर पण छान केलाय. मी दाखवते तुम्हाला. आणि हे बघा तिने किती छान कलरिंग केलंय स्पोर्ट. आणि हे तूच काढला दीदी? हा ना, हां, किती मस्त केलंय. अजून कोणतं आहे दाखव ना, पेज टर्न कर ना. कलरिंग केलेलं हे पण आत्ता केलं ना?
हम्म.
वा मस्त आहे.
कलर.
आता याला पण करायचंय है ना?
हम्म.
हां. आणि इकडचं
झालं.
झाले का? हां, आणि हे बघा छान करते. आणि तिच्या टीचरने एक ट्रिक सांगितली कलर करायला. कशाने करायची? कापूस घ्यायचा आपला आणि तो अशा या कलरच्या ह्याच्यात बुडवायचा आणि मग असा बॅकग्राऊंड कलर आहे ना असा द्यायचा. म्हणजे ब्रशने खूप वेळ जातो ना, तर कापूसने असा पटपट होतो. तशी ट्रिक केली तिने तर ती खूप पटपट झालं ते.
दाखव, करून दाखव तू. हे बघा, ती करून दाखती. दाखव कापूस. हां, म्हणजे बघा असा कापूस. आणि हे बघा, असा कलर करायचा. ह्याच्याने ना एक सारखा कलर होतो आणि मस्त लवकर पण होतो. इथे वरती कोणता द्यायचा सांगितलं आहे मिसनी?
इधर ब्लू,
हां, तिथं ब्ल्यू द्यायचा आहे वरती आणि तिथं मधी ग्रीन द्यायचा आहे आणि सगळ्यात खाली तिथं
डार्क ग्रीन.
डार्क ग्रीन द्यायचा आहे. तर मंडळी, इथं मी बनवलाय चहा, गुळाचा मस्त असा चहा बनवलाय. आणि आता मी चहा घेते आणि देवाला दिवा वगैरे लावते, कारण आता वाजले तर 6:30 वाजले आणि नंतर मग रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करते. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.